जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त त्यांचं जन्मगाव सडोली खालसामध्ये अभिवादन कार्यक्रम पार पडला. जिल्ह्यातील नेते मंडळींच्या उपस्थितीत पाटील यांना आदरांजली वाहण्यात आली. तसंच भोगावती कारखाना कार्यस्थळावर कारखान्याच्या वतीनं फोटो पूजन करून दिवंगत पी एन पाटील यांना अभिवादन करण्यात आलं. स्वर्गीय आमदार पी एन पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भोगावती परिसरासह त्यांच्या जन्मगावी सडोली खालसा इथं स्मृतिदिन पंधरवड्याचं आयोजन करण्यात आलंय. आज विविध कार्यक्रम पार पडले. भोगावती कारखान्याच्या वतीनं कारखाना कार्यस्थळावर शेतकरी मेळावा, सभासद शेतकऱ्यांचा सत्कार आणि परिसरातील गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. आज सकाळी कारखाना कार्यस्थळावर स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन कारखान्याचे उपाध्यक्ष राजाराम कवडे यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यानंतर कारखान्याचे कार्यकारी संचालक संजय पाटील तसंच संचालक मंडळ आणि कर्मचारी, कारखान्याचे पदाधिकारी, कामगार संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या हस्ते स्वर्गीय पाटील यांच्या प्रतिमेला अभिवादन करण्यात आलं. यावेळी उपस्थित मान्यवरांनी स्वर्गीय पी एन पाटील यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी कारखान्याचे संचालक हिंदूराव चौगले, मानसिंग पाटील, अविनाश पाटील त्यांच्यासह कामगार प्रतिनिधी दत्तात्रय रायकर, धनाजी पोकर्णेकर, कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, सभासद उपस्थित होते. दरम्यान त्यांच्या जन्मगावी सडोली खालसा इथं छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगणावर जिल्ह्यातील सर्वपक्षीय नेत्यांनी उपस्थिती लावली. स्वर्गीय पी एन पाटील यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलं. यावेळी खासदार शाहू महाराज, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, आमदार जयंत आसगावकर, माजी खासदार संजय मंडलिक, माजी आमदार धीरज देशमुख, राजेश नरसिंग पाटील, गोकुळचे माजी अध्यक्ष विश्वासराव पाटील, अरुण डोंगळे, बिद्री कारखान्याचे अध्यक्ष के पी पाटील, ठाकरे शिवसेनेचे संजय पवार, विजय देवणे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष V B Patil, A Y Patil, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग कांबळे, भोगावती कारखान्याचे अध्यक्ष प्राध्यापक शिवाजीराव पाटील, उपाध्यक्ष राजाराम कवडे, माजी अध्यक्ष सदाशिव चरापले, उदयसिंह पाटील, पी डी धुंद्रे, दिगंबर मेडशिंगे, संपतराव पवार पाटील, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील, श्रीपतराव दादा बँकेचे अध्यक्ष राजेश पाटील यांच्यासह भोगावती कारखाना आणि गोकुळ दूध संघाचे आजी माजी संचालक, कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान कौलव इथल्या दशरथ पाटील फाउंडेशनच्या वतीनं ज्येष्ठ नागरिकांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी कारखान्याचे माजी अध्यक्ष सदाशिवराव चरापले, माजी उपाध्यक्ष उदयसिंह पाटील यांनी मनोगतातून स्वर्गीय पी एन पाटील यांच्या कार्याचा आढावा घेतला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष दशरथ पाटील, ग्रामपंचायत सदस्य रणजितसिंह पाटील, अजित पाटील, संदीप चरापले, बाबुराव पाटील, मनोज पाटील यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.